न्यूज आहे, कोविड-19 पुन्हा एकदा येणार आहे का? त्याबद्दल महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती आणि आवश्यक खबरदारी याबद्दल आपण जाणून घेऊया. आशिया खंडाची जर परिस्थितीचा विचार केला तर सिंगापूरमध्ये साप्ताहिक रुग्णसंख्येमध्ये 11,100 वरून 14,200 पर्यंत वाढ झाली आहे. अधिकांश रुग्ण हे JN.1 व्हेरियंटमुळे संक्रमित आहेत. आता हे व्हेरियंट काय, JN.1 काय, आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये पाहणार आहोत. रुग्णालयामध्ये भरती होण्याचे प्रमाणही वाढले आहे. आणि थायलंडमध्ये जर विचार केला तर रुग्णसंख्या काही दिवसामध्ये 6,000 वरून 33,000 पर्यंत त्यापेक्षा अधिक झाली आहे. चीनमध्ये ओमिक्रॉनच्या XDV आणि NB.1.8.1 उपप्रकारामुळे रुग्णालयावर ताण पडला आहे. हे सगळा प्रकार काय आहे सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये कोविड-19ची सध्याची परिस्थिती जर विचार केला तर मे 2025 चे आकडे आहेत बघा. भारतामध्ये सक्रिय रुग्णांची संख्या 257 आहे. त्यामध्ये 12 मे ते 19 दरम्यान नवीन नोंदवलेले बघा, हे सगळे मिळून याचा आकडा आपला एवढा आहे. याच्यामध्ये बघा 164 प्रमुख नवीन नोंदवलेले याच्यामध्ये आहेत. आणि राज्यांचा विचार केला तर केरळमध्ये बघा 69 आहेत, महाराष्ट्रामध्ये 44 आहेत आणि तामिळनाडूमध्ये 34 इतके रुग्ण आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये बघा केरळ दिसतंय, त्यानंतर महाराष्ट्र, तामिळनाडू हे तीन महत्त्वाचे राज्य आहेत जिथं रुग्णांची संख्या जास्त आहे. आणि बहुतेक प्रकरणे जे आहेत हे सौम्य लक्षणांसह गंभीर रुग्णांची संख्या यामध्ये कमीच आहे. नंतर बघा महाराष्ट्रामधील सध्याची परिस्थितीचा विचार केला तर जानेवारी 2025 पासून एकूण प्रकरण जे आहेत ते 52 आहेत. ठीक आहे, सध्या उपचारादरम्यान आहेत हे. आणि यापैकी 16 रुग्णालयामध्ये हे दाखल आहेत बघा. मुंबईमध्ये मे महिन्यामध्ये नवीन प्रकरण झालेत 95. ठीक आहे, आणि जानेवारीपासून जर बघितलं तर आतापर्यंत 2 जणांचा मृत्यू झालेला आहे, पण ते 2 जण जे आहेत ते इतर आजार होते त्यांना. ठीक आहे, त्यामुळे ते कोविडचे पेशंट होते असं नाहीये. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर आपल्याला 52 इथपर्यंत त्यांची संख्या दिसतेय. आता हे नवीन JN.1 व्हेरियंटची माहिती बघा, ते काय आहे. JN.1 जो आहे त्याचे जे उपप्रकार आहेत बघा, LF.7 त्याचं नाव आहे, NB.1.8.1 हे ओमिक्रॉन जे व्हायरस आहे त्याचेच उपप्रकार आहेत. आणि ह्याचे लक्षणं काय आहेत बघा, गळ्यात दुखणे होत आहे, त्यानंतर ताप आहे, त्याच्यानंतर सर्दी आहे, त्याच्यानंतर कोरडा खोकला आहे, त्यानंतर थकवा आहे, डोकेदुखी होते, चव आणि वास ह्या दोन गोष्टी ज्या आहेत हे कमी होतात. ठीक आहे, तर हा कोविडचा JN.1 जो नवीन व्हेरियंट आहे हा कोविडच्या व्हेरियंट सारखेच याचे पण लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात. आता याचे जे बहुतेक प्रकरण जे आहेत ते गंभीर लक्षणं किंवा ICU ची गरज नसणारेच आहेत. ठीक आहे, हे तात्पुरत्या गोळ्या मेडिकलनं पण हे नीट होऊ शकतात. त्यानंतर बघा महाराष्ट्रामध्ये जर विचार केला किंवा भारतामध्ये आपल्या देशामध्ये सध्या बघितलं तर आरोग्य यंत्रणांची तयारी आपण पूर्वतयारी केलेली आहे. कारण कोविडचा मागचा 2020 पासूनचा जो अनुभव आहे आपला त्यानुसार आता सरकार सतर्क झालेले आहे आणि त्याला अनुभव आहे. आता नागरिकांना असो किंवा सरकारला असो, कोविडपासून टॅकल कसं करायचं, त्याला कमी कसं करायचं याबद्दल सर्वांना माहिती आहे. ठीक आहे. त्यामुळे बघा सर्व ILI म्हणजे इन्फ्लुएन्झा सारखे जे आजार आहेत, ठीक आहे, आणि सारी म्हणजे गंभीर तीव्र श्वसन जे संक्रमणाचे जे आजार आहेत या रुग्णांची कोविड चाचणी केली जात आहे. ठीक आहे. पुण्यामध्ये जर विचार केला तर नायडू हॉस्पिटलमध्ये 50 खाटांची तयारी केली आहे. राज्यभरामध्ये कोविड इन्फ्रास्ट्रक्चर सक्रिय ठेवण्याचे निर्देश सुद्धा महाराष्ट्र शासनाने दिले आहेत. आता याबद्दल आपल्याला आवश्यक खबरदारी काय घेणं गरजेचं आहे बघा, जनतेनं घाबरून जायचं नाही. ठीक आहे. आता आपण मागच्या वेळेस 2-2 वॅक्सिन घेतलेले आहेत, त्यामुळे वॅक्सिनचा आपल्यावरती जे अँटीबॉडीज म्हणतात त्या शरीरामध्ये आपल्या सगळ्यांच्या तयार झालेल्या आहेत. त्यामुळे याच्या वेळेस हा जो कोविड जरी आला तरी याचा तितका जास्त प्रभाव होणार नाही. त्यामुळे आपण घाबरून न जाता सतर्क राहण्याचं आवाहन आपल्याला आपलं शासन करत आहे. त्यामध्ये मास्क वापरणे आहे बघा, ठीक आहे. त्याच्यानंतर हात स्वच्छ धुणे, त्यानंतर गर्दीच्या ठिकाणी टाळणे, त्याच्यानंतर खोकलताना किंवा शिंकताना आपण तोंडाला आपल्या कव्हर करणे, तसेच उच्च जोखमीच्या ज्या व्यक्ती आहेत, वृद्ध आहेत, सहव्याधी किंवा इतर आजार असलेले जे व्यक्ती आहेत यांनी विशेष काळजी घ्यायची आहे. ज्यांनी बूस्टर डोस घेतले नसेल त्यांनी बूस्टर डोस घेण्याचा सल्ला पण आपल्याला दिला जात आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा याचा जर निष्कर्ष पाहिलं तर कोविड-19चा धोका जो आहे तो अद्याप पूर्णपणे टळलेला नसून सतर्कता आणि खबरदारीने आपण या नवीन लाटेचा सामना करू शकतो. आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना आपण करा असं आपल्याला आवाहन केलं जात आहे. आणि या स्लाइडबद्दलची जी संदर्भ माहिती घेतलेली आहे ती इंडिया टाइम्स आणि टाइम्स ऑफ इंडिया तसेच NDTV news या तिघांकडूनच्या माहितीच्या आधारे ह्या स्लाइड बनवलेल्या आहेत. तरी पण सर्वांनी घाबरून न जाता योग्य त्या शासनाच्या नियमांना फॉलो करणे आणि शासनाच्या सूचनाचं पालन करा आणि घाबरू नका, काळजी घ्या. Take care.